सत्याचा आवाज, खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाइव्ह न्यूज. निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानांतर्गत पोवाडा कार्यक्रम वळसंग येथे उत्साहात पार पडला. वळसंग, तालुका जत, जिल्हा सांगली. ग्रामविकास व पंचायतराज विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान अंतर्गत सांगली जिल्ह्यात सर्वप्रथम वळसंग ग्रामपंचायतीत पोवाडा कार्यक्रम उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे आयोजन ग्रामपंचायत वळसंगच्या सरपंच सौ पूजा रमेश माळी यांच्या पुढाकाराने करण्यात आले. त्यांच्या नेतृत्वाखाली ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थांच्या सहकार्याने हा उपक्रम यशस्वीरित्या पार पडला. या अभियानाचा शुभारंभ 17 सप्टेंबर 2025 रोजी झाला असून तो 31 डिसेंबर 2025 पर्यंत राज्यभर राबवण्यात येणार आहे. अभियानाच्या माध्यमातून ग्रामविकास, स्वच्छता आणि लोकसहभागाबाबत जनजागृती करण्यात येत आहे. सदर अभियानमध्ये वळसंग ग्रामपंचायतीने उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन ग्रामपंचायत जिल्ह्यात एक नंबरने येईल असे नियोजन केले आहे. कार्यक्रमादरम्यान शाहीर बजरंग आंबी यांनी सादर केलेल्या जोशपूर्ण पोवाड्यांमधून पंचायत राज व्यवस्थेचे महत्त्व, ग्रामविकासासाठी लोकसहभागाचे सामर्थ्य आणि स्वच्छतेचे मूल्य प्रभावीपणे सादर केले. या कार्यक्रमास ग्रामपंचायत अधिकारी श्री पैगंबर नदाफ, उपसरपंच सौ वंदना निळे, सर्व ग्रामपंचायत सदस्य तसेच वळसंग ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सरपंच सौ पूजा रमेश माळी यांनी सांगितले की ग्रामपंचायत वळसंग ही लोकसहभागाच्या बळावर सर्वांगीण विकास साध्य करण्यासाठी कटिबद्ध आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली गावात राबविण्यात येणाऱ्या विकास उपक्रमांना ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. या कार्यक्रमात मुख्यमंत्री, ग्रामविकास मंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच जत तालुक्याचे आमदार मान गोपीचंद पडळकर यांनी ग्रामविकासासाठी सर्वतोपरी प्रयत्न करून गावाच्या विकासासाठी सतत प्रयत्नशील राहण्याचे आश्वासन दिले. गावातील सर्व प्रशासकीय यंत्रणा आणि ग्रामस्थ एकदिलाने कार्यरत असून गाव आपले विकास आपला ही भावना दृढ होत आहे. ग्रामपंचायत अधिकारी श्री नदाफ यांच्या नियोजन आणि समन्वयामुळे या अभियानाची अंमलबजावणी प्रभावीपणे होत आहे. पोवाड्याच्या माध्यमातून ग्रामस्थांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले असून गाव पुन्हा एकदा जोमाने विकास कामात सहभाग घेण्यासाठी सज्ज झाले आहे. सरपंच सौ पूजा रमेश माळी यांच्या नेतृत्वाखाली वळसंग ग्रामपंचायत मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानमधून विकासाची नवी दिशा निर्माण होत आहे.
सगळ्या म्हणजे ह्याच्यामध्ये महिला पुढे आहेत, आज आघाडीवरती आहेत. महिला आघाडीवरती आहेत. प्रत्येक बाबतीत त्यांनी आघाडीवरती राहावं. प्रत्येक क्षेत्रात आज नोकरी करतायत महिला, चांगली गोष्ट आहे. जुना काळ गेला, थोडासा काळमान बदल, त्याबद्दल आपण बदलूया. एकात्मतेचं वारं गावात वाहू द्या. आणि हे आपल्या गावात यात मग काय कमी आहे? अजून वृक्षारोपण करायला लागतंय का? किती झाडांची संख्या आहे? शाळांना काय सुविधा द्यायला लागतात? ग्रामपंचायत डिजिटल ग्रामपंचायत करायची आहे.
काय करायला पाहिजे मग? यासाठी पुन्हा जाणकारांची मतं घ्या, गावातल्या लोकांची काही मतं जाणून घ्या. जाणकार पूर्वीची मंडळी असतात, ते काही मंडळी आपला अनुभव सांगत असतात. आपल्या गावासाठी आपण हे करायला पाहिजे, अजून हे कमी आहे आपल्या गावामध्ये, असे विचार तुम्ही मांडावं. यासाठी ग्रामसभेला तुम्ही जायला पाहिजे. हा मोलाचा संदेश देतोय. आणखी आणखी एका गीताकडे मी वळतोय. आपला आला तर 5 कोटी गावाला मिळतील आणि वर 75 लाख आहे. म्हणजे एवढा जर झाला, मला वाटत नाही गावाचा काही विकास राहील असं. गावातले रस्ते सगळे होतील, गटारी सगळ्या होतील, घरोघरी पाण्याचे नळ येतील, स्मशानभूमीमध्ये सुविधा होतील, वृक्षारोपण तिथं होईल. त्यानंतर आरोग्य केंद्र असतील, व्यायामशाळा असतील, आमच्या जिल्हा परिषद शाळा असतील, या सगळ्या डिजिटल होणार आहेत या पुढच्या काळामध्ये. गाव आपलं डिजिटल होईल. तुम्हाला सगळ्या प्रत्येक बाबतीत आज मोबाईलचा वापर आहे बरं का, लक्षात घ्या. हे वेगवेगळे तसा फायद्याचा आहे मोबाईल, मी म्हणत नाही मोबाईलला तोटा आहे, अतिरेक करू नका त्याचा. 24 तास तुम्ही जर मोबाईलच बघत बसला, आता तुम्हाला मी परवा कवठ्याचं उदाहरण सांगितलं, कवठेकरांचं, त्यांनी बंदी घातली गावात. आता या गटातल्या मुलांजवळ मोबाईल द्यायचा नाही, मग हे काम कुणाचं? मुलांनी तुम्हालाही सांगतो, शाळेला जाणारे तुम्ही मुली आहात, उद्याच्या आमच्या नागरिक आहात तुम्ही या देशा गावाचे, भविष्यात तुम्ही जे लक्षात पाहिजे, मोबाईलला तुम्ही शाळेला अभ्यास करता, मोबाईल आपला आठवड्यात एक दिवसच, तो बी नाही बघायचा. अभ्यास पहिल्यांदा, आता परीक्षेचा हंगाम चालू आहे, प्रामुख्याने शाळेला जाणारी पिढी आपल्याला वाचवावी लागेल. आणि दुसरी गोष्ट घरातल्या महिला, कारण काय होते महिलांचं स्वयंपाक करता करता सुद्धा मोबाईल चालू असतो. एका घरातली 4-5 माणसं किमान असतात, नवऱ्याजवळ मोकळा मोबाईल, बायकोजवळ वेगळा मोबाईल, मुलाजवळ वेगळा मोबाईल, सगळे मोबाईलमध्ये गुंतलेले असतात. आणि मग कुणाशी कुणाचा संवाद होत नाही, कोण कुणाशी बोलत नाही. बघा, पूर्वी पाहुणे आले म्हणलं की सगळी माणसं घरात बसून गप्पा चालायच्या, आता कोण कुणाशी बोलत नाही. त्याला एकमेव कारण हे मोबाईल आहे. किती जरी चांगलं असलं तर ते शेवटी घातक बी आहे. आपण कसा वापर करू? अग्नीचा शोध लागला, अग्नी चांगला आहे, अग्नीशिवाय आपलं अन्नच शिजून मिळणार नाही, पण अग्नी घराला आग सुद्धा लावून देतो. त्याचा जर गैरवापर आपण केला, निष्काळजीपणे वागलो तर घरी आपलं जळून भस्मसात होतं. म्हणून विज्ञानानं सगळी कमाल आहे. आज बघा, माणूस जवळ, गाव लांबचा जवळ आला माणूस, पण माणसातला माणूस राहिलाय का, जवळ आलाय का? आज जगातल्या देशातल्या इतर देशातल्या माणसाशी आपण बोलू शकतो, जिल्ह्यात कुठेही आपण बोलू शकतो, पण माणसातला माणूस मात्र लांब चालला. त्याचं कारण सुद्धा मोबाईल आहे, लक्षात ठेवा. चांगला आहे तो, गरजेचा आहे, पण गैरवापर तुम्ही केला तर माणसात माणुसकी राहिलेली नाही. त्यामुळं कोण भेद गाडूया, आली ही संधी चालून. सोन्याची संधी आहे. हे अभियान म्हणजे सोन्याची संधी आहे. म्हणून मी लिहिलं, आली या हो संधी चालून, मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान.
नाव लक्षात ठेवा.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान.
हे अभियान राबवायचं असेल, पहिला मुद्दा मी मानतोय, आपल्या ग्रामपंचायतीचे जे काही कर असतील, घरपट्टी असेल, पाणीपट्टी असेल, हे आपण भरायला पाहिजे आणि ग्रामपंचायतीला सहकार्य केलं पाहिजे. आपली घरपट्टी, पाणीपट्टी वेळच्या वेळेला भरा. गावचे कर वसूल करूया, पाणीपट्टी घरपट्टी भरूया. गावचे कर वसूल करूया, पाणीपट्टी ही भरूया. वॉटर बजेट तयार करून पाणी व्यवस्थापन करूया.
पाणी व्यवस्थापन करूया, पाणी व्यवस्थापन करूया.
मी एक शब्द वापरला बघा, वॉटर बजेट म्हणजे काय? इंग्रजी शब्द आहे. वॉटर म्हणजे पाणी. पाण्याचं बजेट आपल्या गावचं तयार करूया. आता इथली पाण्याची अवस्था काय मला माहित नाही, पण पाणी गावात किती उपलब्ध होतंय, आपल्या गावातली माणसं किती, गावात जनावर किती, शेतीला पाणी किती लागतं, मग ह्याला म्हणतात पाण्याचं वॉटर बजेट. आपल्याकडे पाऊस किती पडतो, पावसाचं प्रमाण किती आहे, ह्यासाठी पाण्याचं वॉटर बजेट तयार करून मिळतं, तयार केलं जातं. आणि सर्व कुटुंबात, प्रत्येक घराघरात, अहो सर्व कुटुंबात, प्रत्येक घराघरात, अहो पाणी येईल नळातून. मुख्यमंत्री
समृद्ध पंचायत राज अभियान, मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान, मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान.
आपल्या नळानळातून पाणी घरोघरी पोहोचण्याचं हे उद्दिष्ट आहे. पूर्वीच्या
जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.